मित्रांनो, कालपासून सोशल मीडियावर एक बातमी जोरात पसरली होती, ती म्हणजे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालं अशी बातमी. आणि खरं सांगायचं तर ही बातमी ऐकून सगळ्यांच्या अंगावर काटाच आला. पण मित्रांनो, ही बातमी संपूर्णपणे खोटी आणि दिशाभूल करणारी होती. होय, धर्मेंद्र अजूनही आपल्यासोबत आहेत आणि आता ते बऱ्या अवस्थेत आहेत. ही अफवा कोणीतरी सोशल मीडियावर पसरवली होती आणि ही बातमी पाहताच लोकांनी ती शेअर करत पसरवली. पण खरी गोष्ट अशी आहे की धर्मेंद्र यांना काही दिवसांपूर्वी तब्येतीच्या कारणामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी त्यांना काही दिवस निरीक्षणाखाली ठेवलं होतं, परंतु आता त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आहे आणि त्यांचा पुढील इलाज हा त्यांच्या घरीच डॉक्टरांच्या निगराणीखाली सुरू आहे. म्हणजेच ते आता सुरक्षित आणि स्थिर अवस्थेत आहेत. पण मित्रांनो, या अफवेमुळे धर्मेंद्र यांच्या कुटुंबाला प्रचंड धक्का बसला. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी हेमा मालिनी यांनी या अफवावर जोरदार संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटलं, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या लोकांच्या भावना दुखवतात. तसेच मुलगी ईशा देओलनेही सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. तिने लिहिलं, चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, बाबा बरे आहेत. एवढंच नाही, त्यांची मुलं सनी देओल आणि बॉबी देओल यांनीही आपला राग व्यक्त केला. त्यांनीही सांगितले की अशा बातम्या लोकांना घाबरवतात आणि चुकीचा संदेश देतात. खरंच मित्रांनो, आजच्या सोशल मीडियाच्या युगात एक जबाबदार नागरिक म्हणून अफवांवर लगेच विश्वास ठेवू नये. बातमी खरी आहे का नाही ते तपासल्याशिवाय ती शेअर करणे चुकीचं ठरतं. धर्मेंद्रसारखे महान अभिनेते ज्यांनी अनेक दशके हिंदी सिनेमाला नवा रंग दिला, त्यांच्याबद्दल अशी खोटी बातमी पसरवणं म्हणजे एक प्रकारे त्यांचा अपमानच आहे. त्यांच्या अभिनयाने संपूर्ण भारताला प्रेरणा दिली आहे. शोले, चुपके चुपके, अनुपमा, धर्मवीर यांसारख्या चित्रपटांमधील त्यांचा अभिनय आजही लोकांच्या मनात घर करून आहे. आणि म्हणूनच लोक जेव्हा त्यांच्या निधनाची अफवा ऐकतात तेव्हा सर्वजण हादरतात. पण सुदैवाने ही बातमी चुकीची ठरली आहे आणि धर्मेंद्र आता हळूहळू प्रकृती सुधारत आहेत. त्यांच्या चाहत्यांनी मात्र मोठा दिलासा घेतला आहे. त्यांच्या घरी डॉक्टरांची टीम त्यांची योग्य काळजी घेत आहे आणि ते काही दिवसात पूर्णपणे फिट होतील अशी अपेक्षाही आहे. मित्रांनो, अशा बातम्या पुढे आल्यानंतर आपण विचारपूर्वक वागलं पाहिजे. फॉरवर्ड करण्याआधी थोडं तपासा, मगच विश्वास ठेवा. कारण एक चुकीचा मेसेज लाखो लोकांच्या मनात भीती निर्माण करू शकतो. धर्मेंद्र यांच्यासाठी आपण सगळ्यांनी एक प्रार्थना करूया, त्यांना दीर्घायुष्य लाभो. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.